निखिल वागळे यांनी शिंदे आणि त्यांच्या मुलाची चांगलीच खरडपट्टी काढली. या शिंदेंच्या मुलाला खासदार कुणी केलं रे? तो लहान मुलांच्या भांडणासारखं, एकमेकांची चेष्टा केल्यासारखं लोकसभेत बोलतो. शिंदेंचा मुलगा डॉक्टर आहे म्हणे. त्याला डॉक्टर कुणी केलं? का केलं? एवढं शिक्षण घेऊनसुद्धा लोकसभेत लहान पोरासारखं भांडण करतो, चिडवतो, हे एका खासदाराला शोभत नाही.
श्रीकांत शिंदेंनी भाषणाची सुरुवात वक्फ सुधारणा विधेयक या विषयावर करण्याऐवजी वक्फबद्दल उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेची काय भूमिका आहे त्या भूमिकेची चेष्टा करत सुरुवात केली त्यांनी भाषणाची श्रीकांत शिंदेनी. खरं तर हे अस्थानी होतं. याचं कारण विषय काय आहे, सभागृहात माणसं बोलतात, सर्वोच्च सभागृह आहे लोकसभा आहे, तुम्ही खासदार आहात, तुम्ही लहान मुलांच्या भांडणासारखी बघा आम्ही काय बोलतो हे काय बोलतात, एकमेकाची चेष्टा करण्यासाठी भाषणं केली तर सभागृहाची प्रतिष्ठा राहत नाही आणि तुमची तर राहतच नाही. श्रीकांत शिंदे डॉक्टर आहेत म्हणे, त्यांना डॉक्टर कुणी केलं काय केलं त्यांना ही पदवी कुणी दिली मला माहीत नाही, पण ते जर डॉक्टर असतील आणि कसले डॉक्टर आहेत तेही मला माहीत नाही, ते बहुता वैद्यकीय डॉक्टर असावेत म्हणजे पीएच डी वगैरे नसावेत असा माझा समज आहे. पण तरीसुद्धा एवढं शिक्षण घेतल्यानंतर तुम्हाला जर हे भान येत नसेल की लोकसभा लोकसभेसारख्या सर्वोच्च सभागृहात आपण लहान मुलांसारखी भांडणं करू नयेत तर काय सांगायचं. पण असे खासदार म्हणजे पात्रता नसलेले खासदार खूप आहेत, शिंदेच्या शिवसेनेत आहेत, इतर पक्षात आहेत. त्यामुळे मला श्रीकांत शिंदेंनी अरविंद सावंतांना त्यांच्या हिरव्या जॅकेटवरून चिडवलं वगैरे याचं काही आश्चर्य वाटत नाही. तुमच्याकडे मुद्दे नसतात तेव्हा तुम्ही असंच बोलता. माझा मुद्दा उद्धव ठाकरेंचा आहे. उद्धव ठाकरेंना जेव्हा जेव्हा अशा प्रकारचं ट्रोलिंग होतं किंवा त्यांची चेष्टा केली जाते की तुम्ही आता हिंदुत्व सोडलंय वगैरे, ते एवढं मनाला का लावून घेतात? तुमच्याकडे जर वैचारिक स्पष्टता असेल, तुमची जी काय भूमिका आहे हिंदूंविषयी मुसलमानांविषयी ती जर स्पष्ट असेल तर भाजप काय बोलतं, शिंदे काय बोलतात याचा काय संबंध येतो? म्हणजे तुम्ही वक्फ बिलाला पाठिंबा दिला की नाही दिला याचा बाळासाहेब ठाकरेंच्या विचारसरणीशी काही संबंध नाही. आणि मला एकनाथ शिंदेना हे विचारायचं आहे, बाळासाहेब ठाकरेंची जी विचारसरणी सांगता तुम्ही ती काय आहे एकदा स्पष्ट करा, तुम्हाला तरी कळलंय का? कारण तुम्ही ज्या पद्धतीने Shivsena फोडली, ज्या पद्धतीने गद्दारी केली, ते काही बाळासाहेब ठाकरेंच्या विचारसरणीत बसणार नव्हतं. मग तुम्ही बाळासाहेब ठाकरेंची विचारसरणी आमची आहे असा दावा कसा काय करू शकता? असो, जर तुम्हाला असं म्हणायचं असेल म्हणजे एकनाथ शिंदेना की बाळासाहेब ठाकरेंची विचारसरणी म्हणजे हिंदुत्वाची विचारसरणी, तर कोणतं हिंदुत्व हा प्रश्न राहतोच. बाळासाहेब ठाकरेंना जे हिंदुत्व अभिप्रेत होतं ते रासव संघ किंवा भाजपला अभिप्रेत असलेलं हिंदुत्व कधीही नव्हतं, हे लक्षात घ्या.
याचं कारण बाळासाहेब ठाकरेंनी भाजपशी जो समझोता केला तो केवळ राजकीय तडजोड म्हणून केला. हिंदुत्वाचा अजेंडा होता दोघांचा, दोघांनाही फायदा होत होता म्हणून एकत्र राहिले. पण बाळासाहेब ठाकरेंच्या मनात या कमळाबाईबद्दल कायम चीड होती हे लक्षात घ्या. प्रमोद महाजन यांनी त्यांना गुंडाळलं आणि ही युती टिकवली, नाहीतर ही युती सुद्धा टिकली नसती, हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. तेव्हा एकनाथ शिंदेचे लोक जे म्हणतात बाळासाहेब ठाकरेंची विचारसरणी, अरे विचारसरणी आणि तुमचा काय संबंध आहे? तुमचं अख्खं राजकारण आहे ते गुंडगिरी, पैसे खाणं याच्याशी संबंधित आहे. तेव्हा तुम्ही बाळासाहेब ठाकरेंची विचारसरणी विचारसरणीकडून उद्धव ठाकरेंना हिणवायचा प्रयत्न करत असाल तर त्या प्रयत्नाला काही अर्थ नाही. मला जास्त वाईट वाटतं तो उद्धव ठाकरेंचं आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं, कारण ते लावून घेतात. ही माणसं दगड मारतायत, ही माणसं समोर उभ्या राहून अशा प्रकारे उद्धव ठाकरेंची अवहेलना करायचा प्रयत्न करतायत. तुमच्या हिंदुत्वाविषयीच्या ज्या कल्पना आहेत त्या स्पष्ट असतील की आम्हाला शेंडी जानव्याचं हिंदुत्व नको, आम्हाला प्रबोधनकारांचं हिंदुत्व पाहिजे, तर यांच्या हिणवण्याला तुम्ही का विचारता? माझं असं म्हणणं आहे की मुसलमानांविषयी आपली काय भूमिका असावी याविषयी तुमच्या मनात संशय आहे. मला ही शंका आहे. याचं कारण अगदी लोकसभा निवडणुकीपासून मुसलमानांनी मतं दिल्यापासून भरभरून मतं दिली मुसलमानांनी उद्धव ठाकरेंना, आणि ते करोना काळात उद्धव ठाकरेंनी जे काम केलं त्यामुळे दिली असं माझं मत आहे. मुसलमानांनी एक गठ्ठा मतं दिली आणि भाजपने वोट जिहादचा प्रचार सुरू केला, तेव्हापासून उद्धव ठाकरे बचावात्मक पवित्र्यामध्ये गेलेले आहेत. हे जायचं काय कारण आहे? तुम्हाला मी पहिल्यापासून हे सांगतोय, तुम्हाला जर इथला मुस्लिम समाज मतं देत असेल एका हिंदुत्ववादी पक्षाला, शिवसेनेसारख्या, इतिहास आहे शिवसेनेचा सगळा, तर ही तुमची अचिव्हमेंट आहे, ही तुमची कमाई आहे, हे तुम्ही लक्षात घ्यायला पाहिजे आणि त्याचा अभिमान बाळगला पाहिजे. त्याऐवजी उद्धव ठाकरे दरवेळेला त्यांना वोट जिहादवरून डिवचल्यावर बचावात्मक पवित्र्यात जातात. मला हे समजत नाही, उद्धव ठाकरेंना मुसलमानांची मतं मिळाली याची त्यांना लाज वाटते का? स्पष्ट गोष्ट ही आहे की मुंबईमध्ये मराठी मतं आणि मुस्लिम मतं एकत्र झाल्यामुळे उद्धव ठाकरेंना मोठा विजय मिळाला, ही वस्तुस्थिती आहे, ही नाकारता येणार नाही. आता वोट जिहाद काय सांगतात हे लोक? हे काहीतरी लव जिहाद सांगतात, वोट जिहाद सांगतात, कसलं लँड जिहाद सांगतात. हा भाजपचा मूर्खपणा आहे, भंपकपणा आहे.
त्याला खतपाणी घालायचं काही कारण नाही आहे उद्धव ठाकरेंनी, पण ते घालतात अशी परिस्थिती आहे. म्हणून वक्फ बिलानंतर सुद्धा जेव्हा शिंदे सेना आणि भाजपने उद्धव ठाकरेंना हिणवायला सुरुवात केली हिंदुत्वावरून, तेव्हा पुन्हा ते डिफेन्सिव्हवर गेले आणि उत्तरं देत बसले. मला कळत नाहीये उद्धव ठाकरे यांचा अजेंडा जर स्पष्ट असेल, काय अजेंडा आहे तुमचा? हिंदुत्वाचा अजेंडा आहे का फक्त हिंदुत्वाचा? तसं स्पष्ट करावं. माझ्यामध्ये हिंदुत्वाचा प्रमुख जो अजेंडा आहे तो आता या देशामध्ये भारतीय जनता पक्षाने पळवलेला आहे. त्यामुळे शिवसेनेचा तो मुख्य अजेंडा होऊ शकत नाही. हिंदुत्व विरुद्ध हिंदुत्व म्हणजे तुमचं ब्राह्मणी हिंदुत्व विरुद्ध आमचं बहुजनांचं हिंदुत्व, अशी लढाई तर काय उद्धव ठाकरेंची Shivsena करू शकत नाही, कारण तेवढी वैचारिक ताकद उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडे नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे तुमचा अजेंडा काय आहे? तुमचा अजेंडा मराठी माणूस, महाराष्ट्र धर्म, अधिक हिंदुत्व असं असेल. मला हे माहिती आहे तुम्ही हिंदुत्व सोडू शकत नाही, पण तुमचं हिंदुत्व वेगळं आहे असं तुम्ही सातत्याने सांगताय. मग या लोकांच्या नादी का लागताय? शिंदे तुमच्यावर हल्ले करतायत, कालही हल्ला केला, तुमची चेष्टा केली, तुम्ही बाळासाहेबांच्या विचारानुसार वागत नाही असं ते म्हणाले. याचं कारण तुमची Shivsena त्यांना अजून फोडायची आहे, अजून नेते आपल्याकडे येतील असं त्यांना वाटतंय आणि कदाचित जातील सुद्धा. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये अस्वस्थता आहे, काही प्रमुख नेते नाराज आहेत असं माझ्या कानावर येत आहे आणि ज्यामध्ये तथ्य आहे. हे नेते कदाचित सोडून जाऊ जातील सुद्धा, पण ते विचारांमुळे जाणार नाहीयेत, ते मुसलमानांनी तुम्हाला मतं दिली म्हणून जाणार नाहीयेत, तर ते शिंदेकडे सत्ता आणि आर्थिक ताकद आहे म्हणून जाणार आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे जर उद्धव ठाकरेंना पुन्हा आपल्या शिवसेनेला उभं करायचं असेल ताकदीने, तर जनतेचे प्रश्न घेऊन लढले पाहिजे. संतोष देशमुख प्रकरणापासून उद्धव ठाकरेंची Shivsena लांब राहिली, फक्त अंबादास दानवे एक दोनदा तिथे मस्साजोगला जाऊन आले. त्यानंतर परभणीच्या प्रकरणापासून उद्धव ठाकरेंची Shivsena लांब राहिली. शेतकऱ्यांच्या प्रश्नापासून उद्धव ठाकरेंची Shivsena आजही लांब आहे. महाराष्ट्रात अनेक प्रश्न असे आहेत, आरोग्य व्यवस्थेचे प्रश्न आहेत, इतर प्रश्न आहेत की जे घेऊन विरोधी पक्षांना आवाज उठवता येईल, सरकारला कोंडीत पकडता येईल. तेव्हा नुसतं हिंदू मुसलमान करण्यात काय अर्थ आहे? हिंदू मुसलमान हा भाजपचा अजेंडा आहे. ते जाणीवपूर्वक तो तापवतात, तो पेटवतात आणि त्याभोवती सगळं राजकारण फिरत राहील हे पाहतात. मला असं वाटतं उद्धव ठाकरेंनी जनतेचे प्रश्न घेऊन त्याला उत्तर द्यायला पाहिजे, तर ही कोंडी फुटेल.
म्हणून वक्फ बिलाच्या निमित्ताने तुम्हाला वक्फ बिलाला विरोध करायचा असेल तर तुम्ही करू शकता, कारण हे वक्फ बिल हे घटना विरोधी आहे. हे सुप्रीम कोर्टात प्रकरण गेलं तर सुप्रीम कोर्ट सरकारला तडाखे लावेल अशी माझी अपेक्षा आहे. हे लक्षात घ्या, कायदेतज्ञ हेच सांगतायत. अनेक भाषणं जी लोकसभेत आणि राज्यसभेत जर झाली ती केवळ राजकीय भाषणं नव्हती, घटनेतली कलमं सांगून त्या कलमानुसार हे विधेयक कसं घटनाविरोधी आहे हे अनेक सदस्यांनी सांगितलं. हे उद्धव ठाकरेंनी लक्षात घेण्यासारखं आहे. आणि भाजपचा जो प्लॅन आहे की आम्ही हे बिल आणलेलं आहे, हे मुसलमानांवर नियंत्रण करणारं बिल आहे असं दाखवायचं आणि हिंदुत्ववाद्यांना खुश करायचं, हा प्लॅन यशस्वी होणारा नाही एका मर्यादेबाहेर. उद्धव ठाकरेंनी हे कारस्थान भाजपचं ओळखलं पाहिजे आणि स्वतःचा स्वतंत्र अजेंडा तयार केला पाहिजे, तरच त्यांची Shivsena नीटपणे पुढच्या निवडणुकांना सामोरी जाऊ शकेल आणि ही कोंडी फुटू शकेल.